आता इथून पुढे आम्हाला अपेक्षा असतील की कमेंट्समध्ये फक्त माझंच नाव आलं पाहिजे आणि यांचंच नाव आलं पाहिजे. जास्त कोणाचं नाव घेऊन कोणाला काय बोलू नका.
हा म्हणजे काय बोलू नका, जाऊन द्या, फॅमिलीचं शेवटी.
हा, जे होतं ते इंटरनल असतं, काय जे जे असं जे माहिती नसतं असं जज नका करू, जाऊन द्या, सोडा हा टॉपिक तिथे.
सोडून द्या टॉपिक. आणि तुम्ही पण नाही तर आपण मंदिरात आलो, मंदिर लय भारी हा.
इथून पुढे
चलो बाबू, जय जय बाप्पाकडे जायचं ना?
शहराचं फेवरेट मंदिर आहे.
फेवरेट खेळत बसतो इकडे.
जायचं बाबा.
बाबू ना लय घाबरकुंड आहे बघा, तिथे गेला, हवा आली, पाऊस आला तर घाबरून इकडे आला बाबाकडे.
पावसाला पण घाबरला, आवाजाला घाबरला, मिक्सरला ती शेंडी
बाबू काय झालं? पाऊस आहे ना? शेंडी पण त्यांची. आम्ही आमच्या रूम मध्ये उठलेलो आहे. शरू शरू, तू मुलगी का बनलेली? आम्ही ना काही बाबूच्या पूर्ण केसा वाढवायचा विचार करतोय. बायसेप मारून दाखव एकदा. एसकेला जिमला जायचे. आम्ही ना लग्नाच्या अगोदर दोघं जिमला जायचो ना ग. 6-6 महिने वर्कआउट केलता. आमचा छोटासा रूम, आम्ही या रूममध्ये 5-5 जण 6-6 जण राहायचो. आता काम करायचं थोडंसं मला इथं.
ए, तुझे बटन तुटलं बाबू.
बाबू 3-4 दिवसांनी घरी चाललाय आता आमच्या बाबांना भेटायला. सो एसकेच्या घरीच येतो आम्ही 2-3 दिवस. आम्ही जरा काम पण चालू ना, त्याच्यामुळे. दूध पाहिजे, दूध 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 की दुनिया आहे. अरे बाबा, तरी मम्मा बाबू आता बाहेरचं खायचं ना बाबू, असं करे तर मम्मा आजारी पडेल. हे गाईस, तर आता मगाशी जस्ट घरी आलतो आणि त्या बाबा बिचारे झोपले, बाबांना भेटलो आणि एसके आतमध्ये आहे, बाबू पण आतमध्ये झोपलेले आहे. सो आता मी कुठे चाललो म्हणजे आमच्या जुन्या रूमवर चाललो खडक पडायला. तिकडे ना काहीतरी पत्रा पडला, तिथे रेंट नाही दिला ना, सो रेंट येतो ना तिकडे. तिकडे जाऊया. साईडला रूम तुम्हाला दाखवतो आज आमचा जुना. आणि हा आमचा मोठा रूम होता, हॉल 2 BHK होता. तर इथे बघा, इथे एसके आणि बाबू पण झोपलेले आहे दोघं बिचारे. त्या ठिकाणी झोपले ना तुम्ही तर पण सांगितलं झोपले आणि घरातनं निघलो बाईक घेऊन आणि तितक्यात आला पाऊस. तर आता परत गेलो वरती आणि चालून चालत थकलो. चाललो मी आपली कार घ्यायला, तर कार घेऊन कार बाहेरच होती, दुसरी गाडी तिकडे लागलेली पार्किंगमध्ये, तर हीच घेऊन जाऊया. तर टॉमी बिचारा गाडी खाली बसलेला. गाडीची हालत बघा, टायर बाहेर आहे ना म्हणून एवढं हे सर्व होतंय. तर आता उद्या दुसरी व्हील येईल ना, तर तेव्हा गाडीचे पूर्ण चेंज होऊन जाईल. तर पहिले चला चल, let's go let's go. अरे खुलच्या सिम सिम मेरी जनू अरे जनू. तर ना गाईस, तुम्ही एवढ्या मस्त आणि तुम्ही एवढं मस्त इमोशनल एवढं भारी भारी कमेंट केलं ना, खूप भारी वाटलं. Thanks so much. काहीतरी लाईफमध्ये केलं असं वाटलं. आणि काल ना एक कॉल आलता, तर त्या ताईना कॉलवरच रडत रडून रडून आमची बोलत होता. आम्ही ना मला रडायला आलं, खूप वाईट वाटलं, पण वाटलं लाईफमध्ये काहीतरी केलं आहे ते आज समजलं. काय ना होत असतं छोट्या मोठ्या गोष्टी. आणि चला, तर आपलं रूमचं तर डन झालेलं. तर आता ना थोडं उद्या बाकी म्हणजे तो रूम जरासा हे ना बाकी काम त्याचं पूर्ण होईल ना, तेव्हा तुम्हाला दाखवेल मी तो रूम. तर आपलं म्हणजे अजून 1-2 महिन्यामध्ये तर होऊन जाईल आपलं तिकडे पूर्ण जाणं बिणं एकदम पूर्ण. तर एसके बिचारी घरी इथं थांबली आहे, तर मी जातो. ही गाडी पण धुवायला टाकायची आहे.
आमचा छोटासा रूम. आम्ही या रूममध्ये पाच पाच जण, सहा सहा जण राहायचो. आता काम करायचं आहे थोडंसं मला इथं डबल वाढवलं एवढा, मग आता डबल भाडा. आता पत्रा तुटलेला हा, सो पत्रा बघायला आलेलो. इथनं सुरुवात केलेली आम्ही. हा आमचा रूम होता, इकडनं आम्ही सुरुवात केलेली. ह्याच्या असंच सेम अजून एक रूम काळात आहे रामबागच्या साईडला एक. आणि तर ना हा छोटा रूम होता. आता माझा प्लॅनिंग आहे ह्याला गणपतीनंतर डबल करूया, म्हणजे रेंट पण डबल येईल. आणि घर जरा खराब झालं आहे, झाडं बिडे कापले म्हणून. तर इकडे भाडं एवढं नाही, 4-5 हजार रुपये भाडं आहे, पण डबल केलं तर 10-1 हजार रुपये भाडं पण होऊन जाईल आपलं. तेवढंच लवकर वाढवणार होतो, पण आता ह्याच्यामुळे माहिती का आम्ही आता मागा गेलता वरती तीन ताई झोपायच्या, आम्ही दोघं खालती, पप्पा पप्पा. आम्ही इकडनं सुरुवात केलेली जी लाईफमध्ये, तर आता फ्लॅटपर्यंत आलो. काही वर्षांनी तुमच्या आशीर्वादाने बंगलोपर्यंत जाऊ. होईल जे होईल ते, फक्त पैसा काय नाही इम्पॉर्टंट नाही काहीच. खरं बोलतो मी, तिकडचा माझा एवढा मोठा रूम सोडून दुसरीकडे चाललो आहे 1 BHKमध्ये. पैसा नाही, माणसाला काय पाहिजे? सुख पाहिजे, आराम. पैसा काय कायमचा नसतो. जेव्हा सुख असेल ना तर माणूस कसं म्हणजे रिलॅक्स जगून मस्त नीट राहतो. आज पैसा आहे उद्या नाही, काही होऊ शकतो माणसाला, माहिती तुम्हाला. चला लेट्स गो, घरी जाऊया आता. एसके वाट बघत असेल माझी. झोपेत ना आता बघ बाबूच्या हालत. बाबू इथे बघ शोरू, एक बाबा आवाज दे, बाबा बाबाला आवाज दे पहिले. जा गाडी मग बाबाकडे. ए झोपेत ना उठलाय पप्पा पण उठले आणि बाबू पण उठला आता. चल चल चल, सॉरी सॉरी, चल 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 जा. ज्यूस पाहिजे तुला, ज्यूस पाहिजे. ए मेरा शोरू पेंगा, ज्यूस पेंगा रे बाबा. शोरू, अरे बाबू तू तो ज्यूस पी रहा है रे बाबा, और ये ज्यूस पेंगा, अरे मम्मा पेंगी, ढुंग ढुंग ढुंग. आम्ही आमच्या रूममध्ये उठलेला आहे. शोरू शोरू, तू मुलगी का बनलेली? आम्ही ना काही बाबूच्या पूर्ण केसा वाढवायचा विचार करतोय, पूर्ण आणि पूर्ण. एसके वर्कआउट करून दाखव चल बायसेपचा.
माझं पेंडिंग कोलॅबरेशन वगैरे.
एसके एवढं पेंडिंग कोलॅबरेशन करूया कंप्लीट. के बायसेप मारून दाखव एकदा. एसकेला जिमला जायचे. आम्ही ना लग्नाच्या अगोदर दोघं जिमला जायचो ना ग. 6-6 महिने वर्कआउट केलता. खाली पूर्ण खाली थोडासा, हां 1, पूर्ण खाली, 2, चल 10 मार, 3, व्हेरी गुड, 4, फास्ट कर, चल 5, हां व्हेरी गुड. दुसऱ्या हाताने 5 कर. असं डायरेक्ट नाही उचलत शोल्डर. तुला वर्कआउट करायचं आहे? अरे भाऊ मम्मा वर्कआउट करते, तू कशाला करतो? हां 5 मार, पूर्ण खाली थोडासा बाबू. हा कशाला मारते बाईसे पूर्ण? तिचा फेवरेट ना शोल्डर आहे. बघ आता लगेच घे शोल्डर, ते बघ वरती घेल. एक टॅन टॅन फावडे. गाईस तो ना ते आयुर्वेदिक औषध, आयुर्वेदिक औषधाचा बरं फरक पडला तुला?
मी दुसरा हात एवढा मारणार जरा.
तर जरा फरक पडला तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो.
एक दिवस आणि उद्या.
काय गावाचं नाव होतं? शहापूरच्या पुढे कोणतं गाव?
गुड्डी बोलतो.
गुड्डी बोलला. काय नाव त्याचा गावाचा त्या?
नाव नाही माहिती.
मुसली, मुशी, मुसई, मुसई, मुसई गाव आहे.
मुसाई मुसाई.
आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर टाकून देतो ह्या ब्लॉगमध्ये. तर कोणाला पण जो त्रास असेल ना नक्की बघा. कावळी आणि काय मुतखडा सर्व इलाज होतात आयुर्वेदिकमध्ये आणि खूप मस्त आहे. बघा ना तुम्हाला दिसतं का टनाटन झाली नाही तर आज दवाखान्यात असती. आता परत नेक्स्ट सॅटर्डेला आम्ही जाणार आहे, तेव्हा तुम्हाला नीट ब्लॉग काढू, त्यांच्या माहिती देऊया. आणि खरंच चांगला फरक पडला आणि तुमचे कमेंट लय भारी होता. आणि आमचा रूम बघितलं तर मग दाखवलं मी, छोटंसं आमचा रूम होता. तिकडनं आम्ही 5 जण राहायचो, तिकडनं सुरुवात केली. मग इथं आलो आम्ही 2014मध्ये. तर 2014 ते 2024पर्यंत 25पर्यंत आम्ही इकडे होतो. आणि आता 25च्याच ह्याच म्हणजे पुढच्या महिन्यापर्यंत आपण आपलं काम चालू होईल. आता उद्या परवा असेल सर्व घराचं, नंतर ते ब्लॉग कंटिन्यू करूया. एकदम मस्त काहीतरी थोडाफार खर्च करूया मीडियममध्ये, थोडाफार जितकं चांगलं होईल तेवढा. आणि मग पुढच्या 1-2 महिन्यामध्ये शिफ्ट होईल आम्ही. मग आमचा हा बेडरूम आम्ही फक्त सामान ठेवायला ठेवत जाऊ आणि येत जाऊ. बाबा आहे बाहेर, बाबांना पण घेऊन जाणार. सुरू ते बाबांना भेटतो जा, बाबाला दे जा.
पिला तो पिला नाही.
अरे ओरिजिनल नाही पीत पोरं लोक, पोरं लोकांना असं काहीतरी नकलीच लागतो. बाबाला दे जा बाबू, बाबाला द्यायचं, बाबाला दिला.
हाय.
जा लेअर आली बघ. काही बाबू ना गाड्या तोडायला लागला, पहिले तर नीट खेळायचा बघा, नुसतं तोडतो गाड्या. दे का दे, नीट खेळ ना बाबू, आपटतो कशाला? हा आपा आपण कुठे? ए फोर पडे पडे. बाबाला जय जय केला बाबू तुम्ही? सुरू
हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे करा बाबाला.
काय नाही.
सुरू जय जय कर बाबाला. सुरू तुला लेअर आवाज देते तुला, लेअर आली मग लेअर, लेअर देते कुठे? पाहिलं नुसतं गाड्या लागतात. गेला तिकडे जातो बाजूच्या घरात खेळतो आणि येतो परत. टाटा. <laughs> डेंजर झालाय, बाय बाय करून गेला बाबू ना. लय घाबरकुंड आहे बघा, किती गेला, हवा आणि पाऊस आला तर घाबरून इकडे आला बाबाकडे.
पावसाला पण घाबरला, आवाजाला घाबरला, मिक्सरला ती शेंडी
बाबू काय झालं? पाऊस आहे ना? शेंडी पण त्याची.
मी का ती. हा का रे?
ॲम्ब्युलन्स आहे बाबा, ॲम्ब्युलन्स. स्वतःच्या गाड्या नाही खेळणार आहे का? एवढ्या गाड्या पडल्या. आता बाबू आणि आम्ही चाललो सर्वजण बाहेर आणि चालू चाललो मंदिरात. तेच गेली तिकडे मावशीला सामान द्यायला. आणि आता बरोबर पाया पडू बोलते ना जय जय जय.
संकेत येतो ना जिमला?
काय हे खोटा खोटा असतं का?
गेला इथे का लावू?
एवढी ऍक्टिंग स्वतःला करते का तू?
आता ना गाडीत येईल ना लगेच दूध मागेल. गाडीत बसला ना बस बघ होतं बस.
स्वतः बसलाय बाबा, बस बाबा बाय कर.
बाबा टाटा कर.
मागे लागेल. जायचं बाईकवर. एकदा कसा आईस्क्रीम खात आलेला. रात्री येतो आम्ही झोपून. हा, तुझे कपडे कसे झालेत माहिती का तुला?
तर आता आम्ही कुठे आलो माहिती का? आमच्या मंदिरात आलो, जय बजरंग बलीच्या मंदिरात आलोय. दर शनिवार येतो. आणि सो आज काहीच नाही खाल्लंय, उपास होता म्हणून फक्त ना रताळेच खाल्लेले थोडेसे. आणि आता एसकेला घरी सोडून जिमला जाईल, मग जिमवरून आल्यावर ना एसकेला घेईल परत आणि मग घरी जाऊ, बाबा असेल तेव्हा आणि दादा. तर आता मी बघा कसं दिसतंय, एकदम डेंजर झालंय. डोळे बघा आमचे डोळे बघ, तुझे डोळे बघू एसके, मी बघितलेच ना 2 दिवस झाले. डोळे बघू, चेहरा ए एसके बघ ना बघा काय नाही.
मला ओळखलं.
आणि घरातनं बाहेर निघताना असं जरासं आम्हाला इमोशनलच होतो. आणि अजून निघलं नाही, निघू लवकरच.
पण आता इथून पुढे आम्हाला अपेक्षा असतील की कमेंट्समध्ये फक्त माझंच नाव आलं पाहिजे आणि यांचंच नाव आलं पाहिजे. जास्त कोणाचं नाव घेऊन कोणाला काय बोलू नका.
हा म्हणजे काय बोलू नका, जाऊन द्या, फॅमिलीचं शेवटी
हां, जे होतं ते इंटरनल असतं, काय जे जे असं जे माहिती नसतं असं जज नका करू, जाऊन द्या, सोडा हा टॉपिक तिथे.
सोडून द्या टॉपिक. आणि तुम्ही पण याच्या पुढे नॉर्मल कमेंट करत जावा.
इथून पुढे आपले नवीन ब्लॉग स्टार्ट होईल.
तुम्ही पण आता जितकं होतं तेवढं बस मस्त कमेंट केला, मस्त सपोर्ट केला, फक्त आवडत बोलत जावा. नाही ब्लॉग बी काय असेल तुमचा प्रश्न ते विचारत जावा, फुकट नका कोणाला जाऊन द्या, ब्लेम नाही करायचं आपल्याला. आपल्या लाईफमध्ये जे होतं ते होतं. आणि बरेच जण बोलले का तुम्ही त्या फ्लॅटमधनं निघता ते आई बाबांचं शेवटी आम्हाला असं जास्त आमच्या लाईफमध्ये पैसा इम्पॉर्टंट नाही, आम्हाला असं सुख काय काय बोललो ना ते सुख बीक असं इम्पॉर्टंट आहे. तर आपण मंदिरात आलो, मंदिर लय भारी आहे. चलो बाबू, जय जय बाप्पाकडे जायचं ना, फेवरेट खेळत बसतो इकडे.
स्वराजचं फेवरेट मंदिर आहे. जायचं बाबू.
मी तुला सोडून जाऊ इकडनं जिमला पाय पडून, तू जाईल इथनं बाबूला घेऊन. हा नंबर मस्त आहे का 369.
आता गाईज ह्याच्यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये सांगा नक्कीच नेक्स्ट ब्लॉग आम्ही तुम्हाला काय अपेक्षित.
आणि
एकच दिवस झाला आताशी, फक्त एक टाइमच औषध घेतले, आता उद्या असे 3 दिवस घ्यायचं.
आम्ही फ्लॅट घेतला ना तो जर असा म्हणजे ना यूज फ्लॅट आहे आणि एवढा जवळ आहे ना, तेवढा जवळ आहे आम्हाला, जिथे पाहिजे तिकडे भेटलाय रस्त्यावर. असा मेन रस्ता आणि नवीन रस्ता इकडे इथेच कुठच्या तरी बिल्डिंगमध्ये नवीन रस्त्यावरच दरवाजा खुला नाही.
बघितलं तुम्ही काय केलं स्वराजने? ऐका ना, बघितलं काय केलं?
नाही बाबू शरू शेंडी दाखव, शेंडी.
हो,
अरे गाडली दरवाजा खोललाय का?
दरवाजा खोलून ठेवलाय.
लॉक नशीब ही थार आहे ना, तर हा लॉकचा बटन बघ इकडे ना, असा हा लॉक झाला खोलायला जमत नाही हिला.
बघितलं का? पण तरी त्याने खोलला. तुम्ही लॉक खोललेला होता का?
हा मग असं खोला, असं थोडी खोलेल तो
तर चाललाय. <laughs> तू कसली शहाणी झाली ग. हा चल चल, बाप्पाकडे जाऊ.
बाबू. चला गाडी बंद करू, बाप्पाकडे तो तुझा मुलगा बोल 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 बाप्पा बोल बाप्पा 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 बाप्पा
सगळं बोलतात म्हणजे बाबू. बोल बाबू बाप्पा. अगं ही माझं सगळं बोलवलं.
बाबू कुठून आहे, जय जय करायला चाललंय, सोड त्याला, चल सोड.
नको
बघ बाबू कुत्तू नीट सोड. बाबू रडायला लागला, आरती आतून बाहेर आला आता.
घंटे घाबरते काय नाही.
जय जय कर. हा बाप्पा आहे बाप्पा, जय जय कर, जय जय कर. हो. इथं बघ, इथे बघ खाली. असं कर. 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 जिमवरून आलो बाबूला आणि एसकेला घ्यायला. तर बाबू चला बाबूच्या घरी जायचं आपल्याला. चल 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 चल
जायचे. रडणार आहे आता.
अरे
चल. मम्माला घेऊन झालं. मम्मा मम्मा माझी, मम्मा माझी, मम्मा माझी, ही मम्मा माझी.
चालली.
चल तू चल. अरे कोणी येऊ?
इन्सल्ट केलं मला डायरेक्ट बाहेर गेलं.
चल बाबू घरी चल.
पिपी दे, पिपी दे.
हा हा.
हे माझं मेन औषध. थांबा.
थांब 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 थांब, मोठी पिशवी घे ते, एवढ्या पिशवी नको घेऊ, थांब जरा.
की नाही कुठला काय का नटवाली
राजस्थानी राजस्थानी नट घातल्यासारखी आली ती.
मला एवढा हसायला येतोय, मी कुठं कंट्रोल करून घेऊ आता.
राजस्थानी नट नट.
थैली उचलली बघा स्वतःने.